काय ग माया, काय झालं?
काय नाही ताई, परीक्षा आहे, चालला अभ्यास.
काही लग्नाचा विचार केला की नाही काय?
नाही नाही, अजून कुठं, कॉलेजच.
आईला लई दिवस झाले सुगंधाची भेट नाही. आज काही झाले तरी हिला गाठ येतोच.
आईला सुगंधा दिसली गाड्या, आजचा दिवस तर लई चांगला जातोय, हिला सोडितच नाही आज.
मग कुणी आहे की नाही कॉलेजमध्ये?
अजून तरी नाही.
मग कसा हवाय तुला?
मला मला की नाही असा कवी मनाचा, कुर्ता पायजमा घालणारा, बोलताना चारोळ्यांचा वापर करणारा असा मुलगा भेटला पाहिजे. पण काय माहिती असं भेटेल की नाही.
वेगळीच आवड निवड आहे का तुझी? मी तुझ्या एवढी असताना मला रंगीबेरंगी शर्ट घालणारा, टाईट फिट जीन्स घालणारा, डोळ्यावर मस्त गॉगल घालून फिरणारा तसं आवडत होता. पण पडलं नशिबात आमचं हेच.
असं म्हणजे कोण?
आमचं कुंकून कोण?
आईला बरं झालं बुवा, सुगंधाची पसंत कळाली.
आईला सुगंधा आपल्याला कधी बोलली नाही तिला काय आवडतं ती. आईला मी तरी कधी विचारलंय तिला काय आवडतं म्हणून.
आईला तर कपड्यांना दुष्काळात हजार रुपये घालायची वेळ आली. ह्या पोरीना काय आवडेल सांगताच येत नाही तिच्या आईला. मी ह्या कपडे घालतो म्हणून तिला आवडत नाही काय करू. आता हिला बरोबर डावच टाकतो हिला.
राम राम.
राम राम. आईला ह्यो राम राम घालणाराचा आवाज तर ओळखीचा वाटतोय राव.
आईला हुबेहूब संध्यासारखा बाईकी आवाज राव त्या पोराचा. जाऊ दे.
हा काय मुखडा दिसतोय गोजीरवाना. हम्म. च्या आईला सुगंध मला पाहून तर अशी खुश होईन, अशी खुश होईन, उचलूनच नाही घ्यावं मला तिने. पण मी तिला झेपन का?
आईला सुगंधीने जर मला असं पाहिलं तर नाही गळ्यात पडावं माझ्या. विचार करूनच कस तरी होतंय मला. हॅलो, हा सुगंधा, काय नाही ब- भेटायचं होतं.
साड्यांवर इस्त्री फिरवता येते का?
अगं साडीवरच काय, तुझ्यावर पण फिरवीन मी. अ- अगं इस्त्री म्हणतोय मी.
या की मग चार वाजता.
आ चार वाजता? अगं आलंच माझ्या हारने. ठेवू का?
हॅलो सुगंधा, काय चाललंय?
फॅन पुसायचा पण हातच पुरत नाही.
अगं मला सांगायचं ना, माझे हात पुऱ्या मापाचे आहेत, कुठंच कमी पडत नाहीत.
या की मग,
अगं सुगंधा फक्त टाईम सांग, उडत उडत येतो एकदम डायरेक्ट उडत. हा
या की मग बरोबर पाच वाजता.
खरं का काय? आलोच. आईला पाच वाजेपर्यंत आता कसा दम निघायचा, पण काढावं लागन.
जोडी तुझी नि माझी पाहे सारे गाव, जोडी तुझी नि माझी पाहे सारे गाव, तू माझी मस्तानी आणि मी तुझा बाजीराव. सखे माझं प्रेम सांग तुला कधी कळेल, सखे माझं प्रेम सांग तुला कधी कळेल, माझं हृदय तुझ्या हृदयाला सांग कधी मिळेल.
हे असे कपडे तू कधीपासून घालायला लागला?
मी पहिल्यापासूनच घालतो असे कपडे. आपण ते असले आणि म्हणे आहेत ना, ते मला असले कपडे घालू देत नाही आणि माझ्या कविता ढापतात ते आणि त्यांच्या सामानाला वाचून दाखवतात.
सामान?
तुला सामान माहीत नाही?
नाही.
मग डाव टाऊक, मग पत्रा, माणूस, छत्री.
नाही.
जाऊ दे मग, बसतो खाली. तुला आवडतात कविता?
हो खूप.
ऐकूया एखादी चारोळी.
ऐकव ना.
तुझ्या डोळ्यात बघताना मी स्वतःला हरवून जातो, तुझ्या डोळ्यात बघताना मी स्वतःला हरवून जातो, तुझ्यासोबत निळ्या समुद्र किनारी स्वतःला फिरून आणतो.
वाव, किती छान.
तुझ्यासारखीच.
काय म्हणालास?
नाही का, किती सुंदर आहे ना ही. काही नाही, ही जागा किती सुंदर आहे ना. मी कविता करायला इथंच येत असतो नेहमी. तू पण येत जा ना कविता ऐकायला.
कशाला?
तुला आवडतात ना?
अरे कुणाचं आहे, घे ना.
असलमचा आहे, त्याला चारोळी हवी असेल माझ्याकडून पोरीवर शायनिंग मारायला.
मला आहे ना असल्या शायनिंग मारणाऱ्या पोरांचा लय राग येतो, पण काय करणार, मित्र आहेत ना सगळे.
हम्म.
का रे ऐकायला राहुले माजला काय भाड्या?
महोदय, आपण शब्दाचा योग्य तो वापर करावा.
अरे तुझे शब्द घाल चुलीत और मेरा वो जल्दी से शर्ट ला के दे, मला बांगड्या घ्यायला जायचंय. आणि ऐक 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 अजून, अरे तिनं त्या चार वेळा व्हॉट्सअप केल्या तेवढ्या बघून घे. अरे त्या मायाला शायनिंग मारायला काय मिळतील ना तुझ्या मग.
अगं ह्यो असलाय ना डोक्यावर पडलेला आहे, काही पण बडबड करतो, त्याचं तू मनावर नको घेऊ. मी खरंच कवी आहे आणि कॉलेजमध्ये मला सगळे कविवर्य राहुल म्हणतात.
तू खरंच कवी आहे ना?
हो मग,
हम्म. मग कर या दगडावर चारोळी.
हो करतो मी, दगडावरच काय, मी कशावरही करतो.
कशावरही नको, सध्या त्या दगडावरच कर.
ह्या दगडावर,
हम्म.
हा दगड,
हां कळलं. पुढे
हा दगड, काळा दगड,
पुढे
पुढेही दगड मागेही दगड, आणि घसरला की करतो गडबड.
झाली का तुझी बडबड? येते मी आता.
अगं बस ना माया, अरे बघ, अगं थांब ना, आणखी एक ऐकवतो, आत्ताच सुचलीये.
हट.
ए काय झालं रे राहुल्या, फोन का म्हणून कट केला?
असल्या भाड्या, तुला खंडीच्या वर्णात मुतायची लय सवय ना, तू ये कपडे न्यायला, तुला दाखवतोच आता.
हाड हाड हाड.
ए, हाड, ए.
ए बाबा, मी तुलाच म्हणतीये, सुट्टे पैसे नाही इथं, जाय नाही.
अगं मी गणपे.
कोण गणपे बिनपे नाही इथं.
हे बघ आता ओळखीलं का?
या बाया, गणपतराव तुम्ही आहे होय? हे असलं काय घातलं इदूषक गावाने तुम्ही?
अगं तूच तर म्हणली होती ना.
काय हे असं इदूषक बनवून हे असं?
तसं नाही, पण म्हणलं तुला आवडन असं काहीतरी करावं बा.
मग असं काही बी करावं का?
मला आत घेशील का नाही?
अहो मग या की, मी कुठं नाही म्हणते.
अगं तू कशालाच नाही म्हणत नाही आणि काही पदरात बी पडत नाही.
तुमचीच वाट बघत होते मी. एवढा साडा नाहीच तरी करून द्या ना.
एवढ्यासाठी बोलवलोय तुम्हाला.
अहो तसं काही नाही.
तसं काही नाही. अगं सुगंधा, अगं मग कसं आहे?
अहो सांगते ना नंतर. तुम्ही एवढ्या साड्यांना तरी इस्त्री करा पहिले.
करतो.
पाणी घेऊन येते तुमच्यासाठी.
हो.
आ काय शंट आहे, वा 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 वा. पोरगी माझ्या मामाची एक नंबर दिसते साडीवर, सुगंधा तुला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
हे घ्या पाणी.
<laughs> तू पाच की पाणी.
काय या बाया, प्या की तुमच्या हाताने.
सुगंधा तू जर पाजलं ना तर पाण्याचं बी सरबत होतंय, पाच की.
सुगंधा, ए सुगंधा.
अयो
अयो, कोणतरी आलंय.
मग आता अगं कुठं लपू मी?
तुम्ही लपा बरं, उठा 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 ना तुम्ही, प- प- पलंगावर लपा. उठा उठा उठा, उठा पटकन
अगं पण
पटकन पटकन पटकन.
अगं सुगंधा, मी आलो.
याच्याच डबडं वाजलं, याच्या कशाला आलंय खंगळ आईच्या झांजा वाजल्या.
अगं पण दम नाही निघा.
मी यासाठीच तुम्हाला उशीर आहे असं सांगितलं होतं.
मग येऊ परत?
हा जा मर.
जातो.
एक काम करा, माझी सासू बाहेर जाईपर्यंत आहे ना वरचा फॅन पुसा, माझा हातच पुरत नाही.
तू टेन्शनच घेऊ नको, सगळं पुसून काढितो आज.
हम्म पुसायच्याच कामाचा ह्यो याच्या आई.
आता माझं काही खरं नाही, कोणाला काय माहिती.
अयो, मी कुठे लपू आता?
एक काम करा, तुम्ही माझ्या इथं सासू शेजारी झोपा, तुम्हाला मी तुमच्या अंगावर साडी टाकते.
हां, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर.
अरे संजय, अरे मोठे नको ओरडू, दोघं पकडले जाऊ आपण.
अगं बाबो, मावशी, तुमचा आवाज गडी माणसासारखा कस काय?
अरे मी मावशी नाही मावस आहे.
तू इथं काय झक मारितोय?
काय नाही, तो जशी घातली ना तशीच म्या बी घातली. हम्म बास झाली हिरोगिरी, चला आता घरी.
आणि कपडे?
ते काढून टाकू, झाली तेवढी शोभा बास झाली. हॅले आता काय इस्त्री करीतो, फॅन पुशितो.
आणि तू तू काय करीत रे नखरे?
तुला अक्कल नाही, चिरकुट चालू आणि आला मध्ये चांगलं चाललं होतं ना माव.
हम्म बरं इस्त्री करीत होता.
हाय का इस्त्री राहिली आणि फॅन बी राहिला पुसायचा.
नमस्कार मंडळी, कस काय वाटलं मग आजचा आमचा एपिसोड?
बरं मग पुढे?
अगं पुढे काय, त्यांना सबस्क्राईब करावं लागेल ना, म्हणजे सगळे एपिसोड त्यांना पाहता येतील.
हा, आणि लाईक करावं लागेल.
कमेंट ही करावं लागेल.
आणि जास्तीत जास्त शेअरही करावा लागेल.
सगळ्यात महत्वाचं, घंटा वाजवायला विसरायची नाही हा. आणि हो, पाहायला विसरायचं नाही आपल्या सगळ्यांच्या आवडीचा गावरान मेवा,
गावरान.
मेवा
आपली मराठी.
Star Marathi.
star Marathi.